लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आरोपीला अटक न करण्यासाठी 2 लाखांची मागणी होती. त्यातील 50,000 लाच म्हणून स्वीकारणारे नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांना रंगेहात अटक करण्यात आली. दरम्यान संतप्त झालेल्या नागरिकांनी वारे यांच्याविरुद्ध रोष व्यक्त करत त्यांना अटक करण्यासाठी आलेल्या नाशिक पोलीस पथकातील उपअधीक्षक संदीप घुगे, कर्मचारी निंबाळकर, वाहनचालक परशुराम जाधव यांच्यासह दोघांवर दगडफेक केली आहे. त्यात कोणीही जखमी झालेला नाहीये. गुजरात राज्यात एका आरोपीवर गुन्हा असल्यानं या आरोपीला अटक न करण्यासाठी वारे यांनी 5 लाखांची लाच मागितलेली होती. तडजोड करून ती 2 लाखांवर आली. त्यातील 1 लाख रुपये यापूर्वीच म्हणजेच 5 मार्च रोजी घेण्यात आलेले होते. या व्यतिरिक्त उरलेल्या रकमेतील 50,000 रुपये वारे यांना बुधवारी त्यांच्या निवासस्थानी देण्यात आले. यावेळी नाशिक येथील एसीबी पथकानं त्यांना रंगेहात पकडले. दरम्यान वारे यांची कारकीर्द ही वादग्रस्त देखील राहिली आहे. त्यामुळे त्यांच्याविषयी नागरिकांच्या मनात रोष होता आणि या कारवाईनंतर तो अधिकच उफाळून आला. जमाव येथे चालून आला, घोषणाबाजी करण्यात आली. वारे यांना वाहनात बसवलं असता संतप्त जमावानं अचानक वाहनांवर दगडफेक केली. खोटे चुकीचे गुन्हे दाखल करणाऱ्या या अधिकाऱ्यावर झालेली कारवाई योग्य असल्याचा दावा आंदोलकांनी केला आहे. नागरिकांचा रोष बघून नाशिकच्या पथकानं वारे यांना नंदुरबारला हलवलं. अधिकारी ज्ञानेश्वर वारे यांची कारकीर्द यापूर्वी देखील वादग्रस्त आहे. धुळे येथील सोनागीर, चाळीसगाव रोड आणि दोंडाईचा पोलीस ठाण्यात ते कार्यरत होते. त्यांच्या कारकिर्दीत 1 एप्रिल 2021 रोजी रात्री दोंडाईचा तणाव निर्माण झाला होता. शिवाय सुमारे 200 जणांचा जमाव पोलीस ठाण्यावर चालून आलेला होता. त्यावेळी अधिकारी वारे यांनी हवेत गोळीबार केल्यामुळे वाद उठला होता. बऱ्याच वेळानंतर हा वाद शमलेला होता. तर वारे यांनी अनेक नागरिकांवर अनेकदा चुकीचे गुन्हे दाखल केल्याचे आरोप नवापूरचे नागरिक करत आहेत. तुषार ढेपले, nashik news, Navapur.